दोस्तो, आज आद्य लेखिका मुक्ता साळवे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण फेसबुक आणि व्हॉट्सअपवरून त्यांना अभिवादन करत आहोत, त्यांना स्मरण करत आहोत. आद्य क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे यांची नात आणि ज्योतिबा आणि सावित्रीमाईच्या शाळेमध्ये शिकलेली ही पहिली मातंग विद्यार्थिनी आणि पहिली आद्यलेखिका म्हणून ज्यांचा जगभर उल्लेख केला जातो अशी ही मुक्ता साळवे प्रसिद्ध आहे किंवा त्यांची ओळख आहे. त्यांनी लिहिलेला जो मांगा महारांच्या दुःखांचा जो निबंध आहे आणि त्यावेळेसच्या सुप्रसिद्ध असलेल्या ज्ञानोदय या वृत्तपत्रामध्ये जो प्रसिद्ध झालेला आहे, हीच खरी त्यांची ओळख आहे. आणि या निबंधामधील जो काही मजकूर आहे किंवा हा निबंध लिहिण्यामागची जी प्रेरणा आहे ती अर्थातच आद्यक्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे यांचीच होती. आणि मग या निबंधामध्ये मुक्ता जर इंग्रज सरकारचं कौतुक करत असेल की इंग्रज सरकारच्या भारतातील आगमनामुळे आमच्या शोषण थांबलेलं आहे, आम्हाला न्याय मिळालेला आहे, आम्हाला मुक्तपणे वावरण्याचं बोलण्याचं स्वातंत्र्य मिळालेलं आहे, असं जर मुक्ता साळवे म्हणत असेल तर मग अलीकडं जो काही क्रांतीवीर लहुजी साळवे यांची इंग्रजी विरोधी जी काही प्रतिमा या ठिकाणी उभी केली जात आहे, तर एकशे अडुसष्ट वर्षापूर्वी जो लिहिलेला निबंध आहे त्या निबंधाचं आपण या निमित्तानं वाचन केलं पाहिजे. आणि आमच्या इतिहासाची जर काही मोडतोड तर होत नाही ना, याचंही या निमित्ताने आपण विश्लेषण केलं पाहिजे, याचं चिंतन केलं पाहिजे. ऐकूयात मुक्ता साळवे यांचा मांगा महारांचा निबंध N three news नेटवर्कवर.
ईश्वराने मज दीनदुबळीच्या अंतकरणात आम्हा दुर्दैवी पशुपेक्षा नीच मानलेल्या दरिद्री मांगा महारांच्या दुःखाविषयी भरविले. तीच जगतकर्त्याचे मनात चिंतन करून या निबंधाविषयी मी आपल्या शक्तीप्रमाणे हा विषय लिहिण्याचे काम हाती सरसावून घेतले आहे. परंतु बुद्धिदाता व निबंधास फळ देता मांग महारास व ब्राह्मणास उत्पन्न करता जगन्नाथ आहे. <clears throat> Maharaj, आता जर वेदाधारे करून आमचा द्वेष करणारे लोक यांच्या मताचे खंडन करावे तर हे आमच्यापेक्षा उंच म्हणविणारे, विशेष करून लाडू खाऊ ब्राह्मण लोक असे म्हणतात की वेद तर आमचीच मत्ता आहे, आम्हीच याचे अवलोकन करावे. तर यावरून उघड दिसते की आम्हास धर्मपुस्तक नाही. <clears throat> जर वेद ब्राह्मणांसाठी आहेत तर वेदाप्रमाणे वर्तणूक करणे ब्राह्मणांचा धर्म होय.
जर आम्हास धर्माविषयी पुस्तक पाहण्याची मोकळीक नाही तर आम्ही धर्मरहित आहो असे साफ दिसते की आहे दिसते की नाही बरे? हर हर असे वेद की ज्यांचे ब्राह्मणांच्या मताप्रमाणे अवलोकन केल्याने महापातक घडते, तर मग त्यांच्या आधारे आचरण केल्याने आम्हाकडे किती मूर्खत्व येईल बरे? मुसलमान लोक कुराणाच्या आधारे करून व इंग्रज लोक बायबलच्या आधारे करून आणि ब्राह्मण लोक वेदाधारे करून चालतात. म्हणूनच ते आपापल्या खऱ्या खोट्या धर्माप्रमाणे जास्त कमी आम्हापेक्षा सुखी आहेत असे वाटते. जर हे भगवान तुझकडून आलेला कोणता धर्म तो आम्हास कळीव, म्हणजे आम्ही सर्व त्यांच्यासारख्या <clears throat> रीतीने अनुभव घेऊ. परंतु ज्या धर्माचा एकानेच अनुभव घ्यावा व बाकीच्याने खादाड मनुष्याच्या तोंडाकडेच पाहावे, तो व त्यासारखे दुसरे धर्म पृथ्वीवरून नष्ट होवोत व असा धर्माचा अभिमान करावा असे आमच्या मनात देखील न येवो. <clears throat> आम्हा गरीब मांगा महाराज हाकून देऊन आपण मोठमोठ्या इमारती बांधून हे लोक बसले व त्या इमारतीच्या पायात आम्हास तेल शेंदूर पाजून पुरण्याचा व आमचा निर्वंश करण्याचा उपक्रम चालविला होता. आम्हा मनुष्यास ब्राह्मण लोकांनी गाई म्हशीपेक्षा नीच मानले आहे. सांगते ऐका, ज्यावेळी बाजीरावाचे राज्य होते त्यावेळी आम्हास गाढवाप्रमाणे तरी मानित होते की नाही होते की काय? पहा बरे, तुम्ही लंगड्या गाढवास मारा बरे, त्याचा धनी तुमची फटफजिती करून तरी राहील की काय? परंतु मांग महाराज मारू नका असे म्हणणारे कोण बरे? <clears throat> त्या समयी मांग अथवा महार यातून कुणी तालीम खाण्यापडून गेला असता गुलटेकडीच्या मैदानात त्याच्या शिराचा चेंडू आणि तलवारीचा दांडू करून खेळत होते. अशी जर मोठ्या सोवळ्या राजाच्या दारावरून जाण्याची बंदी, तर मग विद्या शिकण्याची मोकळीक कुठून मिळणार? कदाचित कोणास वाचता आले व ते बाजीरावास कळले तर तो म्हणे की हे महार मांग असून वाचतात, तर ब्राह्मण ब्राह्मणांनी का त्यास दप्तराचे काम देऊन त्यांच्याऐवजी धोकट्या मारून विधवांच्या हजामती करीत फिरावे की काय, असे बोलून तो त्यास शिक्षा करेल. दुसरे असे की लिहिण्याची बंदी करून हे लोक थांबले की काय? नाही. बाजीराव साहेब तर काशीस जाऊन धुळीत रहिवाशी होऊन तद्रूप झाले, पण त्यांच्या सहवासाच्या गुणाने येथील महार तो काय, पण तोही मांगाच्या सावलीचा स्पर्श होऊ नये म्हणून प्रयत्न करीत आहे. सोवळे नेसून नाचत फिरणाऱ्या लोकांचा एवढाच हेतू की आम्ही लोकांपेक्षा आम्ही पवित्र आहोत.
एवढाच हेतू की काही लोकांपेक्षा आम्ही पवित्र आहोत असे म्हणणे व त्यापासून त्या सुख वाटते. पण एका शिवण्याच्या बंदीपासून आम्हावर किती दुःखे पडतात याचा या निर्दयांच्या अंतकरणात द्रव येतो की काय? याच कारणामुळे आम्हास कोणी चाकरीस ठेवत नाहीत. जर चाकरी मिळवण्याची एवढी बंदी तर आम्हास पैसा कोठून मिळणार? बरे, हे उघडच सिद्ध होते की आमचे हाल फार होतात. पंडित हो, तुमचे स्वार्थी अप्पलपोटे पांडित्य पूजेसहित एकीकडे गुंडाळून ठेवा आणि मी सांगते याचकडेच लक्षपूर्वक द्या. ज्यावेळेस आमच्या स्त्रिया बाळंत होतात त्यावेळेस त्यांच्या घरावर छप्पर सुद्धा नसते. म्हणून हिव, पाऊस व वारा यांच्या उपद्रवामुळे त्यास किती दुःख होत असेल बरे. याचा विचार स्वतःच्या अनुभवावरून करा. जर एखाद्या वेळेस त्यास बाळांत रोग झाला तर त्यास औषधास व वैद्यास पैसे कुठून मिळणार? असा कोणता तुम्हामध्ये संभावित वैद्य होता की त्याने फुकट औषधे दिली? मांग महारांच्या मुलास ब्राह्मणाधिकांच्या मुलांनी दगड मारून रक्त निघाले तर ते सरकारात जात नाहीत. ते म्हणतात की आम्हास उच्चिष्ट आणावयास अनुक्रमाने पुढे जावे लागते असे म्हणून उगीच राहतात. हाय हाय, काय रे भगवान हे दुःख! हा जुलूम विस्ताराने लिहू लागले तर मला रडू येते. या कारणास्तव भगवंताने आम्हावर कृपा करून दयाळू इंग्रज सरकारला येथे पाठविले आणि आता ह्या राज्यातून आमची जी दुःखे निवारण झाली ती अनुक्रमाने लिहिते. <clears throat> शूरपणा दाखविणारे व ग्रहात उंदीर मारणारे असे जे गोखले, आपटे, त्रिकमजी, आंधळा, पानसरे, काळे, बेहरे हे निरर्थक मांग महारावर स्वाऱ्या घालून विहिरी भरीत होते व गरोदर बायकासही देहांत शासने करीत होते, ती बंदी झाली आणि पुणे प्रांती मांग महारावर कल्याण करणारे दयाळू बाजीराव महाराजांच्या राज्यात अशी अंधाधुंदी होती की ज्याच्या मनात वाटेल त्याने महार मांगावर नाना प्रकारचे तुफाने घेऊन शेंदाड शिपायासारखा जुलूम करीत होते, ती बंद झाली. किल्ल्याच्या पायात घालण्याची बंदी झाली. आमचा वंशही वाढत चालला. मांग महारावर यातून कोणी बारीक पांग पांघरून पांघरले असता ते म्हणत की यांनी चोरी करून आणले, हे पांघरून तर ब्राह्मणानेच पांघरावे. जर मांग जर मांग महार पांघरतील तर धर्मभ्रष्ट होईल असे म्हणून ते त्यास बांधून मारीत. पण आता इंग्रजांच्या राज्यात ज्यास पैसे मिळेल त्याने घ्यावे. उच्च वर्गातील लोकांचा अपराध केला असता मांगाचे किंवा महाराचे डोके मारीत होते. ती बंदी झाली. जुलमी बिगार बंदी केली. अंगाचा स्पर्श होऊ देण्याची मोकळीक कोठे कोठे झाली. गुलटेकडीच्या मैदानावर मैदानात चेंडू दांडू खेळण्याची बंदी झाली. बाजारात फिरण्याची मोकळीक झाली. आता निष्पक्षपाती दयाळू इंग्रज सरकारचे राज्य झाल्यापासून एक चमत्कारिक गोष्ट झाली आहे. ती लिहिताना मला मोठे आश्चर्य वाटते. ती अशी की जे ब्राह्मण आम्हास वर सांगितल्याप्रमाणे दुःख देत होते तेच आता माझे स्वदेशीय प्रिय मित्रबंधू आम्हास ह्या महान दुःखातून बाहेर काढण्याविषयी रात्रंदिवस सतत मेहनत घेतात. परंतु सर्वच ब्राह्मण घेतात असे नाही. त्यातून ज्यांचा विचार सैतानाला नेला आहे ते पूर्वीसारखाच आमचा द्वेष करतात आणि जे माझे प्रिय बंधू आम्हास बाहेर काढण्याविषयी प्रयत्न करतात त्यास म्हणतात की तुम्हास जाती बाहेर टाकू. आमच्या प्रिय बंधूंनी मांग महारांच्या मुलांच्या शाळा मांडल्या आहेत व या शाळांना दयाळू इंग्रज सरकार ही मदत करीतात. म्हणून मांडलेल्या शाळांना फारच साह्य आहे. अहो दरिद्रांनी व दुःखांनी पिडलेले मांग महार लोक हो, तुम्ही रोगी आहात तर ज्ञानरूपी औषध घ्या, म्हणजे तुम्ही चांगले ज्ञानी होऊन तुमच्या मनातील कुकल्पना जाऊन तुम्ही चांगले नीतिवान व्हाल. तर तुमच्या रात्रंदिवस ज्या जनावराप्रमाणे हजऱ्या घेतात त्या बंद होतील. तर आता झटून अभ्यास करा, म्हणजे तुम्ही ज्ञानी होऊन कुकल्पना करणार नाही. परंतु हेही माझ्याने सिद्ध करवत नाही. यास उदाहरण, जे शुद्ध शाळेत शिकलेले पटाईत सुधारलेले म्हणवितात तेही एखाद्या वेळेस रोमांच उभे करण्याजोगे वाईट कर्म करीतात. मग तुम्ही तर मांग महारच आहात. ज्ञानोदय अठराशे पंचावन्न.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा.